रामकृष्ण हरी मंडळी, दुपारी भूक लागली म्हणून मी काय केलं, एक कप गूळ घेतला, त्यामध्ये एक कप दूध घ्यायचं, थंड दूध घालायचं बरं का. यानंतर यामध्ये वेलची पूड, सुंठ पावडर घालून घ्यायची आणि मिक्सरवरती फिरवून घ्यायची. या ठिकाणी बघा अशा पद्धतीने ज्यूस तयार झालेला आहे. आता हा ज्यूस आपण गाळून घेणार आहोत, कारण गुळामध्ये ना कचरा असतो, तो कचरा यामध्ये आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी दूध ज्यावेळी गुळामध्ये मिसळतो, गरम दूध मिसळायचं नाही, नाहीतर दूध आपलं फाटू शकतं. थंडच दूध या ठिकाणी मिसळून घ्यायचं आहे आणि मिसळून घेतल्यानंतर गाळणीने गाळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी या ज्यूसमध्ये आपल्याला ना गव्हाचे पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. सुरुवातीला एक वाटी मी गव्हाचे पीठ घातले, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि यानंतर लागेल तसं यामध्ये पीठ ॲड करत जायचं आहे आणि याचा घट्ट कणकेचा गोळा मळून घेणार आहोत. आता हे सुरुवातीला एक वाटी गव्हाचे पीठ घातल्यानंतर माझं पीठ थोडंसं सैलसर वाटत आहे, आणखीन एक वाटी यामध्ये पीठ घालून घेऊया.
लहानपणी ज्यावेळी भूक लागायची ना त्यावेळी आजीना मधल्या वेळेत पटकन होणारी ही रेसिपी बनवायची. म्हणजे दुधामध्ये गूळ मिक्स करून ना अशा पद्धतीने गव्हाचे पीठ मिसळून ना त्याच्या पोळ्या लाटायची आणि तुपावरती खरपूस भाजायच्या, त्यामुळे ना पोट भरून जायचं.
सव्वा दोन वाटी गव्हाचे पीठ या ठिकाणी मला लागलेले आहे. कणिक घट्ट मळून झालेले आहे. यावरती एक चमचा साजूक तूप घालायचं आणि परत आपल्याला दोन ते तीन मिनटं ही कणिक मऊ गोळा याचा करून घ्यायचा आहे. तुपामध्ये ही कणिक चांगली मर्दून घ्यायची आहे. नंतर झाकण ठेवून दहा मिनटं ही कणिक आपण भिजत ठेवणार आहोत. पंधरा मिनटं झालेले आहेत, कणिक अगदी मऊसर या ठिकाणी भिजली गेलेली आहे. आता छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. एक गोळा घ्यायचा, लाटी लाटून घ्यायची आहे. थोडीशी लाटी लाटून झाल्यानंतर एक चमचा तूप घ्यायचं, तूप चांगलं पसरून घ्यायचं, त्यावरती पीठ भुरभुरायचं आणि याची चपातीला ज्या पद्धतीने आपण घडी घालतो त्या पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे. नंतर पिठामध्ये बुडवून ही घडी आपल्याला चपाती ज्या पद्धतीने लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायची आहे. थोडंसं तीळ यावरती भुरभुरायचं आहे आणि परत लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तव्यामध्ये एक चमचा तूप सोडायचं आणि लाटून घेतलेली लाटी यावरती आपल्याला भाजून घ्यायची आहे. गुळपोळी भाजण्यासाठी एक चमचा तूप घालायचं आणि दोन्ही बाजूनी खरपूस या ठिकाणी ही पोळी भाजून घ्यायची आहे. अगदी मऊ लुसलुशीत या ठिकाणी गुळपोळी बनवून तयार होते.
सर्व गुळपोळी या ठिकाणी बघा मी भाजून घेतलेले आहेत. अगदी मऊ लुसलुशीत या ठिकाणी गुळपोळी बनवून तयार झालेली आहे. तीन ते चार दिवस ही गुळपोळी आरामात टिकते. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा जर वापर केला तर सात ते आठ दिवस ही पोळी टिकू शकते. मऊ लुसलुशीत तुपाबरोबर ही गुळपोळी खायला खूप छान लागते. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.